नमस्कार, आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनींनो, आपण राज राजगुरुनगर या ऐतिहासिक शहरामध्ये उपस्थित आहोत आणि आज आपण राजगुरू हुतात्मा राजगुरू यांचा जन्म ज्या ठिकाणी झालेला आहे त्या भूमीला आज आपण भेट दिलेली आहे. आणि ती ऐतिहासिक वास्तू म्हणजे ज्या ठिकाणी राजगुरू यांचा जन्म झाला त्या भूमीला आपण आज भेट दिलेली आहे. आणि या ठिकाणी पहा, आपण पाहत आहात की या ठिकाणी भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांचं स्मारक आहे. परंतु ज्या ठिकाणी प्रत्यक्ष राजगुरू यांचा जन्म झाला त्या ठिकाणी त्या जागेवर जो राजगुरू यांचा वाडा प्रसिद्ध आहे त्या ठिकाणी आता एक राजगुरू यांचं एक स्मारक या ठिकाणी बनतं आहे, त्याचं काम चालवलं आहे. तर अशा एका क्रांतिकारकाच्या ज्या ज्यांचा जन्म ज्या ठिकाणी झाला त्या भूमीला आज आपण भेट दिलेली आहे आणि या ठिकाणी राजगुरू वाडा म्हणून प्रसिद्ध आहे. या ठिकाणी आपण पाहत आहात भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांचे या ठिकाणी फोटो लावलेले आहेत. आणि हा जो वाडा आहे या हा या वाड्याच्या बाजूला या ठिकाणी जे काम चाललेलं आहे त्या ठिकाणी प्रत्यक्ष या भूमीमध्ये राजगुरू यांचा जन्म झालेला आहे. आणि इथे बाजूला आपण पाहत आहात हा जो या नदीच्या बाजूला या ठिकाणी स्मारकाचं काम चालू आहे चालू आहे. या ठिकाणी पूर्वीच्या काळामध्ये असे वाडे होते आणि असाच हा वाडा आपण पाहत आहात, थोरला वाडा म्हणून. तर या ठिकाणीच राजगुरू यांचा जन्म झाला होता. अत्यंत भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव. खरं म्हणजे राजगुरू यांचे नाव आहे शिवराम हरी राजगुरू. त्यांचा जन्म चोवीस ऑगस्ट एकोणीसशे आठ रोजी याच ठिकाणी झाला होता. आणि हिंदुस्तान रिपब्लिकन पार्टी या पार्टीमध्ये जी क्रांतिकारकांची संघटना होती त्या क्रां क्रांतिकारकांच्या संघटनेमध्ये हे तरुणपणा तरुण वयामध्ये असतानाच राजगुरू सामील झाले. चंद्रशेखर आझाद, भगतसिंग, सुखदेव यांचा सहवास त्यांना मिळाला आणि एक क्रांतिकारक असं कार्य त्यांनी हाती घेतलं स्वातंत्र्य लढ्यामध्ये. आणि ज्यावेळेला लाला लजपत राय यांच्यावर एका ब्रिटिश अधिकाऱ्याने प्रचंड त्यांना मारहाण केली आणि त्या मारहाणीमध्येच लाला लजपतराय यांचा मृत्यू झाला. आणि या या मृत्यूचा बदला घेण्यासाठी लाला लजपतराय यांना अमानुषपणे मारहाण करण्यात आली आणि म्हणून तो बदला घेण्यासाठी क्रा क्रांतिकारकांनी या ठिकाणी मनात विचार घेतला आणि भगतसिंग, राजगुरू यांनी असा प्लॅन करून त्या ठिकाणी ज्यांनी ज्या अधिकाऱ्याने लाला लजपतराय यांच्यावर हल्ला यांच्यावर प्रचंड हल्ला केला होता, लाठीचार्ज केला होता, त्याचा बदला घेण्यासाठी या ठिकाणी राजगुरू, भगतसिंग आणि सुखदेव हे सामील झाले व त्यांनी त्या ठिकाणी सतरा फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीस रोजी.